नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की जर आपण एखादी गोष्ट करत असो तर आपल्याला लोक नावं ठेवणारच, की लोक बोलणार की तू या गोष्टीमध्ये का पडतोय, तुला ही गोष्ट जमणार नाही, तुला हे कधीच शक्य होणार नाही. तर मी पण जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा असंच मला पण लोक म्हणायचे की तुला हे जमणार नाही, तुला हे शक्य होणार नाही, कारण तू या गोष्टीसाठी बनलेलाच नाही आहे. अशा प्रकारच्या गोष्टी जेव्हा आपण व्यवसाय सुरुवात करतो किंवा एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो, कोणताही व्यवसाय असो किंवा एखादी नोकरी असो, आपण सुरुवात आधी आपल्याला समाजालाच तोंड द्यावं लागते, कारण आपण जे करतोय ते त्यांना कधीही बघवत नाही किंवा आपण एक वेगळ्या प्रकारे समजू शकतो की मला काय म्हणायचं. तर आपण बघू शकतो की मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा मला असंच म्हणायचे की लोक, तू शिक्षण सोडून या क्षेत्रामध्ये का पडला आहेस, इकडे काहीच नाही आहे, तुला हे जमणार नाही. परंतु मला कुठंतरी एक लहानपणापासून आवड असल्यामुळं किंवा एक लॉकडाऊनमध्ये याच्यामध्ये जास्त रुची निर्माण झाल्यामुळं मला पण काहीतरी याच्यामध्ये वेगळं करायचं हेच आपल्या डोक्यात बसलेलं आहे. ब्रीडिंगवरती काम करणं किंवा जनावरांच्या पशुखाद्यावरती किंवा चाऱ्यावरती वैरणीवरती काम करणं या गोष्टी मला कुठेतरी पटत गेल्या. त्यामुळं शिक्षण चालू ठेवत आपण या गोष्टी केल्या पाहिजे हेच मला समजून आलं की आपले जो एरिया, माझा जो एरिया आहे त्यामध्ये ब्रीडिंगवर कमी प्रमाणात काम होतं किंवा जनावरांचे जे ब्रीड आहे याच्यावरती काम कुठेतरी कमी होतं आहे. त्यामुळं माझ्या मनामध्ये अशी एक मानसिकता आली की आपल्याला गोठ्यातील ब्रीडवरती काम करता आलं पाहिजे. गोठा नेमका वाढवायचा कसा आणि गोठ्यामध्ये ब्रीड नेमकं वाढवायचं कसं, कमी जनावरांमध्ये दुधाचं जास्त उत्पादन नेमकं करायचं कसं, या गोष्टी शिकण्यासाठी मला एक वेगळ्या प्रकारची रुची निर्माण झाली. वेगवेगळ्या प्रकारचं जे या क्षेत्रामधील जे पुस्तके वगैरे वाचून असो किंवा जे स्वतः ज्ञान घेणं असो, या प्रत्येक गोष्टी हळूहळू गोठ्यामध्ये घेत गेलो. त्यामुळं या गोष्टींना कुठंतरी एक चांगलं बेनिफिट भेटायला गेलं. बघू शकतो गोठ्यामध्ये चांगल्या ब्रीडच्या म्हशी आता तयार होत आहेत. गाईच्या पण बघू शकतो की या पाठीमागे बघू शकतो या ब्रीडच्या कालवडी, इकडे गिरच्या कालवडी किंवा जाफरच्या कालवडी गोठ्यामध्ये तयार होत आहेत आणि कालांतरानं आपला गोठा एक वेगळ्या वळणाकडं जातोय. परंतु कुठेतरी ही सुरुवात करत असताना याला तोंड पण द्यावं लागलं की घरच्यांचा विरोध असो किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांचा किंवा मित्रांचा विरोध असो, सुरुवातीला हा विरोध होतोच. परंतु या विरोधाला कुठेतरी एक कानाडोळा करून किंवा याच्याकडं दुर्लक्ष करून मी सुरुवात केल्याच्या नंतर घरचे पण म्हणायचे की तू इकडं नको येऊ, तू शिक्षण घे. परंतु मला याच्यामध्ये एवढी रुची निर्माण झाली की आता जे माझा गोठा झाला आहे ते 16 ते 17 जनावरांचा गोठा झाला आहे आणि याच्यातील जे बेनिफिट आता होते हे बघून घरच्यांना पण चांगलं वाटते. परंतु कुठंतरी समाजाला जे आपण करतोय हे कुठेही पटत नाही आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की आपल्याला फक्त नोकरीच केली पाहिजे, हीच आपल्या समाजाची मानसिकता होऊन बसलेली आहे की कुठं पण करा, आपण चांगल्या पगाराची नोकरी करा. परंतु या पगाराच्या नादामध्ये आपण घरच्यांना विसरून जातोय, आईवडिलांना विसरून जातोय किंवा आपण पैशांच्या नादामध्ये एक आपलं घर सोडून कुठेतरी दूर लांब राहतोय, आपल्या मर्यादा कुठेतरी तोडून जातोय. हे मला कुठेतरी पटलं नाही. त्यामुळं गोठ्यावरती काम करणं हेच मला माझं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट वाटलं. बघू शकतो की गोठ्यामध्ये आता ब्रीडच्या कालवडी किंवा पारड्यात संगोपन करून एक गोठा असा सशक्त गोठा बनणार आहे की 2-4 वर्षामध्ये खरंच की लोक म्हटलं पाहिजे की खरंच तू करून दाखवलं आणि हे करणार आहे. कारण ब्रीडवरती काम केल्याच्या नंतर आपल्याला जास्त जनावरांपेक्षा कमी जनावरांमध्ये जास्त दुधाचं उत्पादन घ्यायचं आहे. म्हशीचं दुधाचं आपल्याला दिवसाला 12 लिटर प्लसच्या म्हशी गोठ्यामध्ये ठेवायच्यात, गाईचं पण 20 लिटर प्लसच्या गाई पण ठेवायच्यात. आपल्याला चांगल्या ब्रीडच्या सिमनवरती काम करायचं आहे. या गोष्टी हळूहळू होतील, परंतु कुठेतरी स्वतःला एक मोटिवेशन करण्यासाठी आपल्याला कोणीतरी हवं असतं. आपण एखाद्या ॲक्टरकडून किंवा एखाद्या आपल्या आवडत्या व्यक्तीकडून मोटिवेशन घेत असतो, परंतु माझं जे मोटिवेशन घेतो आहे मी हे स्वतः घेतो आहे किंवा माझ्या वडिलांकडून घेतो आहे. वडिलांनी जे केलेलं आहे, वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून त्यांचं मोटिवेशन घेऊनच या व्यवसायाला वाढवण्याचं काम करतो आहे. हळूहळू गोठ्यावरती ब्रीडवर काम करतो आहे, गोठ्याच्या बांधणीवरती काम करतो आहे. यावर्षी आपण या साईडला पण गोठ्याचं काम करणार आहोत, कारण या गोष्टी हळूहळू होत गेलेल्या आहेत. एका दिवसात झालेली ही गोष्ट नाही आहे, परंतु काळ लागतो, वेळ लागतो. वेळ बदलायला थोडा संघर्ष करावा लागतो वेळेबरोबर. त्यामुळं संघर्ष करत असताना संघर्षाच्या काळामध्ये स्वतःला पण मोटिवेशन करणं गरजेचं असतं. मोटिवेशन हे स्वतःच स्वतःला केलं पाहिजे, कारण स्वतःचं मोटिवेशन एवढं बेस्ट असतं की आपण स्वतःला सांगित राहिलं पाहिजे. आपण जे व्हिडिओ बघून मोटिवेशन घेतोय हे 4-2 मिनिटांपुरतं मोटिवेशन असतं, त्यानंतर हे मोटिवेशन आपल्याला कुठेही कामाला येत नाही. त्यासाठी स्वतःला मोटिवेशन करणं गरजेचं आहे, कारण स्वतःचं मोटिवेशन हे कधी वाया जात नाही. आपण बघू शकतो की जे जमणार नाही असं म्हणत होते त्यांना आपण करून दाखवायचं आहे, कारण आपण बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवणं, आपलं काम बोललं पाहिजे, आपलं तोंड नाही बोललं पाहिजे. आपलं कामातून आपल्या जे काम करतोय त्याच्यातून आपली जी प्रगती आहे ती लोकांना दिसली पाहिजे. फक्त बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवणं मला हे कधी पण चांगलं वाटतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुमच्याकडून जे मोटिवेशन भेटतं की जे तुम्ही कमेंट वगैरे करता ते बघून खूप चांगलं वाटतं. आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.